Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल व्हिडिओ कशा रिलेटेड आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत बॉबिन कसं भरायचं आणि त्याचबरोबर बॉबिन मशीनला कसा बसवायचा. ठीक आहे, तर हा जो बॉबिन आहे हा तुम्हाला मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जी काही मधली चिप असते ती चिप तुम्हाला ह्याच्यामध्ये अशी अटॅच करायची आहे. ठीक आहे, हा जो थोडासा त्रिकोणचा भाग आहे बघा इथे, त्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे सुरुवातीला बसवून पाहायचे आहे. ठीक आहे, आता मी ही तुम्हाला दाखवण्यासाठी व्यवस्थित दाखवत आहे तुम्हाला समजण्यासाठी. ठीक आहे, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओवरती पाहण्यासारखं आणि तुम्हाला तुमच्याकडे काहीतरी घेण्यासारखं बरंचसं आहे, त्यामुळे स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर बॉबिन भरत असताना तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा दोरा जो आहे तो गुंडाळायचा आहे बॉबिनला. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अगदी स्मूथली गुंडाळायचा, खूप ओबडधोबड गुंडाळायचा नाही आणि जो शिल्लक भाग आहे तो तुम्हाला कैचीने कट करून फेकायचा आहे. ठीक आहे, आणि बॉबिन भरत असताना दोरा तुम्हाला वरच्या बाजूने घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे प्रेस करून तुम्हाला बॉबिन बसवून घेऊन ती वरचं प्रेस केलेलं स्टीलचं जे आहे ते तुम्हाला त्याच्यावरती अटॅच करायचं आहे. रीळ तुम्हाला मशनीवरती लावायची आहे. सुई वगैरे जी काय आहे म्हणजे बॉबिनचा खालचा दोरा तर ते ऑटोमॅटिकली आपण बॉबिन भरतो त्यामुळे निघालेलाच असतो, त्यामुळे तिकडचा काही प्रॉब्लेम येत नाही. मग आता काय करायचं आहे तुम्हाला, असं स्मूथली दोरा जो आहे एका हाताने असं ओढून धरायचा आहे. ठीक आहे, आणि मशीनचं जे व्हील आहे ते तुम्हाला फिरवायचं आहे. ठीक आहे, एका हाताने मशीनचं व्हील फिरवायचं आहे. आता इथं तीन कामे आहेत, तुम्हाला दोन हाताने करायचे आहेत. आता तुम्ही कसं ॲडजस्ट करून भरता इथं तुम्ही माझ्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकताय मी कशा प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. सुरुवातीला व्हील चालू करायचं, मशीन स्टार्ट झाल्यानंतर तिथं प्रेस करून एका हाताने पकडायचं आणि स्मूथली दोरा पकडायचा आहे, खूप लूज सोडायचा नाही, नाहीतर मशीनमध्ये सॉरी बॉबिनमध्ये जर दोरा ओबडधोबड भरला तर मग तुमची खालची टीप म्हणा वरची टीप म्हणा सगळं काही बिघडतं. आणि तुम्ही कोणत्याही सेटिंग करा, कोणत्याही म्हणजे मशनीची सुई चेंज करा किंवा ती वरचं टेन्शन जे असतं ते फिट करा, लूज करा किंवा खालचं जो हे असतं शटल असतं ते ओपन करा, ते साफ करा, ऑइलिंग करा, काही जरी केला ना तर तुमचा प्रॉब्लेम हा 100% असणार. कारण मेन पहिलं म्हणजे असतं ते म्हणजे बॉबिन व्यवस्थित भरणं. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला बॉबिन भरून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची टिप तुम्हाला मी सांगू इच्छिते, बॉबिन फुल टच असा भरायचा नाही, थोडासा कमीच भरायचा, नाहीतर सारखं सारखं भरायला लागतं या उद्देशाने तुम्ही भरपूर भरचाल. इथं तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे आणखीन थोडा भरला तरी चालतो, पण तुम्हाला सांगण्याचा उद्देश असाच आहे की बॉबिन टच भरायचा नाही, अशा प्रकारे भरायचा आहे. इथं तुम्ही पाहू शकताय मी दाखवत आहे तुम्हाला किती स्मूथली बॉबिन भरलेला आहे. अगदी रीळला कसा दोरा असतो ना अगदी तसाच बनलेला आहे बरं का. आता ही तुम्हाला ट्रिक आवडली का, किंवा मी बॉबिनमध्ये भरलेला दोरा तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच शिलाई मशीनच्या रिलेटेड, त्याचबरोबर स्टिचिंगच्या रिलेटेड अन्य बऱ्याचशाच महत्त्वाच्या व्हिडिओवरती मी व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करत असते. ठीक आहे, तर आता आपलं बाॅबीन भरून झालेलं आहे. आता आपण बाॅबीन केसमध्ये घालणार आहोत आणि ती बाॅबीन मशीनला आपण कसं अटॅच करायचं ते पाहणार आहोत. ठीक आहे, तर बाॅबीन तुम्हाला अशा प्रकारे पकडायचं आहे आणि हे जे सर्कल आहे या सर्कलमध्ये तुम्हाला बाॅबीन अशा प्रकारे अटॅच करायचं आहे. मी काय सांगितलं तुम्हाला, दोरा तुम्हाला वरती ठेवायचा आहे, खूप करायचा नाही आणि ते खालचं जे आहे ते प्रेस करून पकडायचं नाही, ते सोडून द्यायचं आहे अशा प्रकारे. ठीक आहे, आणि छोटीशी जी चीप असते त्याच्यातून तुम्हाला दोरा अशा प्रकारे वरती घ्यायचा आहे. ठीक आहे, आता मशीनला बाॅबीन लावत असताना असा दोरा पकडायचा आहे तुम्हाला आणि हे जे प्रेस आहे चिपची ते अशा प्रकारे तुम्हाला धरून इथं तुम्ही पाहू शकताय ते अशा प्रकारे खाचेत बसवायचे आहे. ठीक आहे, लगेच सोडायचं नाही, अगदी खाचेत बसवून घ्यायचं. ते अटॅच झाल्याशिवाय तुम्ही तुमचा बाॅबीन व्यवस्थित बसत नाही. ठीक आहे, अशा प्रकारे आता तुम्हाला खालचा दोरा जो आहे तो मी वरती घेऊन दाखवते, सुईमध्ये दोरा वगैरे ओवून घेते आणि ते घेऊन दाखवते. ठीक आहे, तर माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा इतरांना आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. ठीक आहे, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केला, व्हिडिओला लाईक केला तर मला मोटिवेशन मिळतं आणि मी आणखीन असेच व्हिडिओ बनवत असते. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी सुईला दोरा ओवून घेत आहे. सुईला दोरा ओवून घ्यायचा आणि तो छोटासा आता खालचा जो दोरा असतो तो आपल्याला वरती घ्यायचा आहे, बरोबर. खालचा दोरा जर वरती नाही घेतला तर आपली शिलाई मशीन कशी सुरू होणार किंवा आपण स्टिचिंग कसं करणार, बरोबर ना. तर मग आपल्याला काय करायचं आहे, खालचा दोरा सुईमध्ये ओवून खालचा दोरा आपल्याला वरती घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी सुईमध्ये दोरा ओवून घेत आहे. तो नुसताच मगाशी आपण बॉबिनमध्ये दोरा भरत गेलतो ना, त्यामुळे सुईमध्ये दोरा मी अटॅच केला नव्हता. आता सुईमध्ये दोरा कसा भरायचा हे काय मी तुम्हाला इथं स्क्रीनवर दाखवलं नाही, परंतु माझ्या चॅनलवरती बरेचसेच व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता सुईमध्ये दोरा कसा ओवायचा. ठीक आहे, तर आता मी झूम करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथं तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे दोरा तुम्हाला वरती घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ही झाली आपली फायनल आणि फायनल अशी सेटिंग, म्हणजेच दोरा ओवणे, बाॅबीन भरणे आणि बाॅबीन मशीनला अटॅच करणे. आता आपण व्यवस्थित अशी शिलाई करू शकतो, अगदी परफेक्ट. ठीक आहे, तरी पण जर तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर माझ्या चॅनलवरती बरेचसेच व्हिडिओ आहेत, तुम्ही चेकआउट करून पहा, तुम्हाला नक्कीच प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.